एकूणच.
हे मला जरी त्यांची माझ्या काही विरोधकांची सभा घेऊन गेले तरी मला त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे आणि त्यांचा खरा आशीर्वाद
कॅमेरा लुक घे प्रीतम.
थोडं खाली घे बूम.
अंतकरणातनं राजाभाऊ राऊतलाच आहे.
प्रीतम खाली घे.
आणि हे सहा पैकी सहा, बारा पैकी बारा जागा निवडून आम्ही निश्चितपणानं भारतीय जनता
प्रीतम कॅमेरा लुक घे.
मी बाईट देतो का?
पार्टीच्या माध्यमातून कमळ या चिन्हावरती आणणार, आरपीआयच्या माध्यमातून, समविचारी पक्षाच्या माध्यमातून. यांनी जी अभद्र युती केलेली आहे यांच्या स्वार्थासाठी केलेली आहे. फक्त शिंदे साहेबांची माझी भेट झाली नाही. काही जे एक थोडे पदाधिकारी जे सोलापूरला थोडे काही पदाधिकारी आमचे जुने पण सहकारी ते होते, जिल्हा लेवलला काम करणारी जे शिंदे साहेबांच्या माध्यमातून काही काम करतात, थोडं असं म्हणजे जाणं येणं आमचं कमी झालं, साहेबांची माझी भेट झाली नाही, त्यामुळं काही पदाधिकाऱ्यांनी थोडी चुकीची माहिती दिली गेली. त्यामुळं प्रत्येकाला वाटत असतं की माझा पक्ष आहे वाढावा, त्या दृष्टिकोनातून ती घटना घडली. परंतु भविष्यात ह्याची दुरुस्ती नक्कीच होईल. सहा पैकी सहा आणि बारा पैकी बारा जागा आल्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याबरोबर शिंदे साहेब पण येतील आणि सुनेत्राताई पवार पण येतील. आणि खरं राजा राऊताबद्दल किती प्रेम आहे हे तुम्हाला बार्शीच्या गांधी पुतळ्याजवळ दिसेल.